मीडिया के सभी बंधुओं का हार्दिक स्वागत करती है. आज की एक परिचय करा देता हूँ. हिंदू रक्षा समिति के नागपुर के अध्यक्ष माननीय सुनील जी काबरा यह है और हमारे सहयोगी माननीय विवेक जी धाकरस और मैं स्वयं इस आयोजन का संयोजक हूँ जो ये कार्यक्रम होने जा रहा है. मेरा नाम सुबोध आचार्य. तो आमच्या हिंदू रक्षा समिती नागपूरचे अध्यक्ष माननीय सुनीलजी काबरा आणि आमचे सहयोगी माननीय विवेकजी धाकरस येणाऱ्या वीस जानेवारीला पंडित बच्छराजजी व्यास चौक म्हणजे बडकस चौकात हंसराज रघुवंशी सुप्रसिद्ध गायक यांचा एक गाण्याचा भजन संध्याचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. संध्याकाळी सहा वाजता तो साडेसहाला चालू होईल आणि या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी राहणार आहेत आणि या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ता माननीय Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे राहणार आहेत. या कार्यक्रमाचं औचित्य फक्त एक आहे की येणाऱ्या बावीस तारखेला सर्व जगभर प्रभू रामचंद्राची अयोध्येला प्राणप्रतिष्ठा होते आहे. त्या निमित्ताने या समाजातला वय वर्ष अठरा ते वय वर्ष पंचवीस या तरुण वर्गाला राम जन्मभूमी आंदोलन काय आहे, हे कशाकरता झालं होतं याची सर्व पार्श्वभूमी समजली पाहिजे आणि एक राममय वातावरण या भूमिकेतून जाऊन या राम जन्मभूमीचा इतिहास त्यांना माहीत होऊन एक भजन संध्याचा कार्यक्रम तिथे आम्ही ठेवलेला आहे आणि त्या भजन संध्येच्या कार्यक्रमात माननीय देवेंद्रजींचं मार्गदर्शन होईल की कार सेवा कशा करता होती, काय होती, आंदोलन कशा करता होतं आणि हा सुवर्ण अक्षरात लिहून ठेवणारा दिवस आहे असं आव्हान माननीय देवेंद्रजी करतील. आम्ही हिंदू रक्षा समितीतर्फे सर्व हिंदू समाजाला आव्हान करतो की त्यांनी वीस, एकवीस, बावीस असं तीन दिवस संध्याकाळी दीपोत्सव करावा, आपल्या घरी किमान पाच दीप जाळावे आणि बावीस तारखेला दुपारी अकरा ते एक आपल्या घराजवळच्या मंदिरात त्यांनी जावं, तिथे आरती करावी, महाप्रसाद करावा, श्रीराम जयराम जय जयरामचा जाप करावा, मारुती स्तोत्र म्हणावं, रामरक्षा म्हणावी, हनुमान चालीसा म्हणावी आणि एक चांगला आनंद उत्सव सर्व हिंदू समाजाने आनंदात करावा असं आव्हान हिंदू रक्षा समिती करते.